धर चला आम भाज्या मग भज्या म्हणला. अयो. कांदा भज्या. कुठं निघाली आता?
आता कोण होतंय का नाही जॉईन? एक दोन झालं हो. मित्रांनो, कमेंट करा बरं का, आवाज येतोय का नाही? एक जणाला लाईक बी केली वाटतं.
जेवाय आली आहो ती.
अगं मित्रांनो, ही आमची मनस्वी आहे बरं का. मनस्वी बोल. हं, नमस्कार मित्रांनो म्हणा. हां
नाही.
म्हण की बाळा.
नाही.
तिखट आहे बाबे, तिखट आहे बाळे, तिखट आहे बाळे भाजी.
मित्रांनो, तुमचा सपोर्ट जबरदस्त असतो बरं का. हे अकाउंटला जरा व्हिडिओ कमी पडल्यात बरं का मित्रांनो, कारण कम्युनिटी स्ट्राईक पडली होती एक यूट्यूबकडून, त्यामुळे यू- जरा थांबलं होतं अकाउंट. आता परत टाकायचं इकडं. अं, सतीश फुले म्हणतात अकलूज. नमस्कार मित्रांनो. विनोद अं, बोंडवे व्हिडिओ विनोद बोंडवे म्हणतात व्हिडिओ खूप मस्त असतात. Okay, thank you. Pramod अं, नाही पण आलोय आज. रेंज कसलीच नाही इथं.
जरा हाताने.
मनस्वी नाव आहे.